महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
आज शिराळा शहरातील व शिराळा तालुक्यातील सर्व शिवप्रेमींनी एक आगळं वेगळं आंदोलन आजपासून शिराळा तालुक्यात सुरू केलेलं आहे की जो राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं एक घटना घडली, त्या घटनेच्या विरोधात सर्व अधिकारी, मंत्री आणि त्या गोष्टीला दिलेल्या ज्या साधना असतील त्यांचा गैरवापर करून त्यात भ्रष्टाचार झाला, त्या भ्रष्टाचाराचं मूळ हुडकून काढावं व त्या अधिकाऱ्यांना पूर्णपणे बडतर्फ करावं, ह्या मागणीसाठी शिराळ्यातील शिवप्रेमींनी एक दिवसाचं लक्षीय उपोषण आज शिराळा तहसील कार्यालयावरती केलं. त्यामध्ये मराठा क्रांती मोर्चा समन्वयक सांगली जिल्हा आणि सर्व मराठा बांधव हे उपस्थित होते. आणि त्या आंदोलनाचा एक हेतू असा की भ्रष्ट अधिकारी त्यातून पूर्ण बाद करावा.